त्रिगुण त्रिपुरी वेढीला, जीवत्व दुर्गी आडिला, तो आत्मशंभूने सोडविला तुझी या स्मृती. अध्याय आहे सतरावा आणि ओवी आहे दुसरी. सतराव्या अध्यायाच्या प्रारंभी ज्ञानदेव गणपती स्वरूप अशा आपल्या सद्गुरूंना वंदन करतायत. तेव्हा ते म्हणतायत, सत्व रजतम या त्रिगुणांच्या तटबंदीने वेढलेल्या जीवरूपी किल्ल्यात अडकलेला जो आत्मा तो गणेशाचे म्हणजे सद्गुरूंचे स्मरणाने श्री शंकरांनी मुक्त केला. या ओवीत ज्या तीन तटांचा उल्लेख केला आहे त्यासंबंधीची ही एक पौराणिक कथा. फार फार वर्षापूर्वी देव आणि दानव यांची अनेक वेळा युद्धे होत होती. त्यात कधी देवांचा पराभव होई तर कधी दानवांचा होई. कधी यांचं पारडं जड असायचं तर कधी त्यांचं. असेच एका युद्धात या दानवांचा दारुण पराभव झाला. त्यावेळी काय करावे, कसे वागावे त्यांना कळेना. ते जीव घेऊन पळत सुटले. त्याचवेळी मयासूर या दानवाने आपले मित्र तारक किंवा ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली या तिघांना बरोबर घेतले आणि घोर तप केले. त्यांच्या त्या कठोर तपाने त्यांना ब्रह्मदेव प्रसन्न झाले. मग त्यावेळी या मयासुराने तीन अभेद्य पुरे बसविण्याविषयी वर मागितला व म्हणाला की ही तीन पुरे देव, ब्राह्मण, ऋषी, तपस्वी यांचे शापातून मुक्त असायला हवीत. म्हणजे जर कोणी यांना शाप दिलाच तर याच्यावर काहीही परिणाम होता कामा नये. ती तशीच अखंड आणि अभेद्य राहिली पाहिजेत. अर्थातच ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणत त्यांना वर दिला. मात्र या असुरांना वर देताना त्याने एक अटही घातली. ते म्हणाले की तुम्ही असुरांनी देव, ब्राह्मण, तपस्वी, गरीब जनता यांना अजिबात त्रास द्यायचा नाही. त्यांचा आदर करायचा, त्यांच्याशी प्रेमाने वागायचे, त्यांच्याशी चांगले आचरण ठेवायचे. थोडक्यात तुमची असुरी बुद्धी आहे ती सोडून द्यायची आणि आपले चांगले राज्य करायचे. आणि जर का असे केले नाहीत तर मग काय तुमचे खरे नाही. मग काय होईल, भगवान शंकर येतील आणि तुमच्या शहरां शहरांसकट, त्या अगदी तुमच्या तटबंदीसकट तुमचा सगळ्यांचा नाश करून टाकतील.
अर्थातच चौघांना ही अट मान्य करण्यावाचून काही पर्याय नव्हता. मग मयासुराने शंभर शंभर योजनांच्या अंतरावर तीन पुरे म्हणजे शहरे वसवली आणि त्याच्यावर अभेद्य अशा तटबंदीही निर्माण केल्या. या तटबंदी कशा होत्या म्हणून विचाराल तर एक होती तांब्याची, एक चांदीची, तर एक सोन्याची सुद्धा होती. आता मयासूर म्हटल्यावर आपल्याला जे माहिती आहे तेच बरोबर आहे की ज्या मयासुराने पांडवांसाठी मयसभा बांधली होती, हो हो अगदी इंद्रप्रस्थाला, तोच हा मयासूर. मग त्याने ही तीन नगरे त्याच्या भक्क त्याच्या भक्कम तटबंदीसह आपले परममित्र असलेल्या तिघांना म्हणजे ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांना देऊन टाकली व तो तेथून निघून गेला. अर्थात जाताने मात्र त्यांनी ब्रह्मदेवानी केलेली सूचना लक्षात ठेवून तसे तुम्ही वागावे असा सल्लासुद्धा दिला. आता हे तीनही आसुर किंवा दानव अत्यंत आनंदाने आपापल्या नगरात अगदी सुखाने राहू लागले. ब्रह्मदेवाच्या सूचनेचे पालनसुद्धा केले. पण काही कायच तर काही दिवस गेले आणि मग त्यांना ह्या सगळ्या चांगल्या वागण्याचा खूपच कंटाळा आला हो. काय असतं, आपली मूळ प्रवृत्ती असते ती माणसाची जात नाही आणि तसेच ह्या असुरांचे सुद्धा झाले. त्यांची ती मूळ असुरी प्रवृत्ती जागी झाली आणि मग काय, ते देवांच्या वाटेला जाऊ लागले. ब्राह्मणांना, ऋषींना, गरीब लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा छळ असह्य झाल्यावर हे सर्वच लोक मग ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना आपले गाऱ्हाणे सांगितले. मग ब्रह्मदेव त्यांना सर्वांना घेऊन भगवान श्री शंकरांच्याकडे गेले. भगवान शंकरांनी त्यांना असुरांच्या त्रासातून मुक्त करण्याचे वचनसुद्धा दिले. आता त्यांच्याशी युद्ध करायला पाहिजे, त्या युद्धाची सर्व तयारी केली. त्या युद्धासाठी निघायचे आणि काय, एवढ्यात त्यांना श्री गणपतीचे स्मरण झाले. कारण कुठल्याही कार्याच्या आरंभी याचे स्मरण आणि पूजन करून निघायचे असते आणि तसे केले तर आपले कार्य सिद्धीस जाते हे भगवंता भगवान शंकरांनाही माहिती होते. मग त्यांनी गणपतीची पूजा केली, त्याला प्रार्थना केली आणि त्याला म्हणाले की या असुरांच्या संकटातून सर्वांना मुक्त करण्यासाठी या युद्धात मला यश मिळू दे, तुझी कृपा आमच्या सर्वांवर असू दे. आणि मग श्री गजाननाने त्यांना आपला वरद हस्त उचलून तथास्तु असे म्हटले. मग शंकर त्रिपुर नगरीवर चालून गेले. त्या तीनही दानवांचा त्यांच्या नगरासह नाश केला.
आता मंडळी, हे त्रिपुर म्हणजे कोण? तर हेच ते त्रिगुण म्हणजे सत्व, रज आणि तम. आणि हेच ते तीन असुर नेहमीच सर्वांना त्रास देत असतात. मग यांचे त्रासातून मुक्त होण्यासाठी सद्गुरुरूपी गणेशाची आपल्यावर कृपा व्हावी लागते आणि त्याचसाठी आपण या श्री गणेशाची नेहमीच प्रार्थना करायला हवी.